आंतरवाडी सराठीत उपोषणाचा तिसरा दिवस या ठिकाणी सर्व करते कलेक्टर साहेबांना अर्ज करण्यात तुम्ही कलेक्टर साहेबांना नेमका काय अर्ज करायला लागलात काय कारण अर्ज करायची वेळ का आली का आज अमरण उपोषण हे पूर्वनियोजित होतं सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं पंचवीस तारखेला मनोजदादा इथं बसणार आहेत आणि आम्ही त्या अनुषंगाने इथं शे दोनशे मराठा बांधव मनोजदादाच्या समर्थनात त्यांच्या मागण्याच्या समर्थनात अमरण उपोषणाला बसलेले आहेत आज तिसरा दिवस उजळून सुद्धा प्रशासनाचा कुठलाही व्यक्ती जे जिम्मेदार असते मनोजदादाकडच्या तब्येतीकड दखल घ्यायला आलेला नाही इथं बसणारा प्रत्येक प्रत्येक मुद्द्यावर भाष्य करू शकत नाही पाहिजे त्या पद्धतीने ते पूर्ण ज्ञान मनोजदादाला आहे त्यांच्या पद्धतीने मागण्यासाठी बसलेत त्या मागण्या शासनानं मान्य करायला पाहिजे याची दखल शासनानं घ्यायला पाहिजे आमच्या अमरण नाही तिसऱ्या दिवशी ज्या माणसानं आयुष्यातले बत्तीस अमरण उपोषण केले त्याच्या शरीरात काही राहिलेलं नाही आज चार दोन दिवसात त्या माणसाचं सांगता येणार नाही ती घटना घडू शकते आज शासन दुर्लक्ष का करते याच्या निषेधार्थ आम्ही आता बरोबर बरोबर नेमका पण काय झाला नेमका या ठिकाणी डॉक्टर नाही धरायला माणसं नाही इथल्याच आपल्या मराठा स्वयंसेवकाने धरलं त्या पेशंटला उचलून नेलं बरं इथून नेल्यावर टाकलं तरी कुठं तिथे खाली टाकलं जा याच्यामध्ये नेऊन धावा काय बेडवर नाही बेड आतरून सुद्धा आमचेच इथं इथलेच नेले आतरून सुद्धा इथलेच नेले त्याचे उचलून तिथं आतरण हे का नाही की जमिनीवर टाकलं खाली इथून घेऊन गेलेल्या पेशंटला जमिनीवर झोपवायला जमीन मग आम्हाला इथंच मरू द्या ना आणि दुसरी गोष्ट आम्हाला इथून उठायचं नाही आम्हाला इथंच मरायचं आम्ही तेच लेखी निवेदन द्यायलो की आम्हाला एकदा ठरवूनच आलो आम्ही घरी घरून येतानाच इथंच मरायचं आम्हाला आम्हाला कोणता उपचार घ्यायचा नाही एक तर यायचं उपचार घ्यायचा नाही म्हणता पण तुम्हाला उपचार उपचार केलाय का आपण कोणीच नाही काहीच नाही जर देतील त्यावेळेस देतील पण हे जसं म्हणे तसं आधीपासून नियोजित असून इथं काय काहीच नाही ना एक मॅडम बिचारी याय लेडीज यायली ती ले, लेडीज म्हणून आम्हाला काही बोलता ये लेडीजचा मान सन्मान करतो तरी आम्ही त्याच्या पोस्टला बोलायलो जी त्याची पोस्ट आहे का एक व्यक्ती म्हणून बोलून झालो आम्ही हा त्यांनी कलेक्टर फोन केला फोन केला स्पीकर ऑन करा म्हणून काम केलं नाही मग स्पीकर ऑन करायचं ना हो दूध का दूध पाणी पाणी का काय जबाबदारी अधिकारी आलाय का तालुका प्रशासनापासून महाराष्ट्र शासनापर्यंत दहा किती सातव आठ उपोषण आहे काळजी नाही का राज्य शासनाला त्या उपोषणाला सातवा आठवा म्हणून नका त्या माणसानं सामाजिक कामासाठी प्रशासनासोबत बत्तीस आमरण उपोषण केलेत म्हणून संख्या उपोषणाची कमी करून आता नेमकं काय निवेदन काय लागलं निवेदन त्यांच्या तब्येतीची शासन शासन हलगर्जीपणा करते त्यांच्या तब्येतीची खळवाड करते तिसरा दिवस उगवला तरी कोणी तिथं जिम्मेदार जे त्यांच्या मागण्याशी चर्चा करू शकते असा एकही माणूस तिथे आलेला नाही त्यांची ज्या मागणीसाठी ते अमरण उपोषणाला बसलेत जेणेकरून तुम्ही पाणी घ्या म्हणणार आहे एखादा प्रशासनाचा माणस पाहिजे की नाही का माणसं मारायचे मारायचे असं शासनाचं तुमच्या माध्यमातून मला एक शासनाला प्रश्न आहे इथं बसलेले माणसं मारायचेत का काय आणि मारल्यावर काहीतरी होणार आहे का मी तुमच्या पुन्हा एकदा कडक इशारा देतो महाराष्ट्र शासनाला की या महाराष्ट्रात लवकरच जाळपोळ होईल पर परंतु फक्त आणि फक्त संविधानाला मानणारे लोक पण शेवटी प्रत्येकाचा एक अंत असतो आणि तुम्ही ते अंत आम्हाला माहिती आहे तुम्हाला मराठायला ते करायला लावायचे रस्त्यावर यायला व्हायचे झाडपोळ करायला पण व्हायचे त्याच्यामुळेच हे चालू आहे सगळं पण एक वर्ष तुम्हाला पुन्हा सांगतो आम्ही इथं मरायला तयार आम्हाला माहितीये मरून दादांनी आम्हाला पहिल्याच दिवशी बोलून घेतलं बोलले उपोषणाला बसू नका की आर आणि पार ची लढाई आहे आम्ही म्हणलं दादा आम्ही आर आणि पारच्या लढाईमध्ये आम्ही इथं मरायला चालू तुम्ही जर पाणी घेता असाल तर आम्ही घेणार नाही तर आम्ही एक थेंब सुद्धा पाणी घेणार नाही पहिल्या दिवशी आम्ही ठरवलेलं आहे दादानी आम्हाला कळकळची विनंती केली की तुम्ही तुमच्या शरीराचा खराबा करून घेऊ नका पण आम्ही म्हणलं तुम्ही घेत असाल तर आम्ही घेणार एक थेंब पाणी घेणार आणि उपचार सुद्धा घेणार नाहीत जागेवर मरू ही शेवटची आरा आणि पाच ची लढाई एक ग्रुप आता आमच्या वतीने सांगत उद्या आम्हाला बोलत आम्हाला पण बोलता येईल न बोलता येईल आशक्त होतो आम्हाला इथे अटॅक जरी आला तर बिंदास मरू द्या कोणीही उचलू द्यायचं नाही आम्हाला त्याला पूर्ण स्वी जबाबदार हे महाराष्ट्र शासन असं आम्हाला उचलायचं नाही इथं मी स्वतः विकास तो मेलो तो मेलो तरी पण मला कोणीच उचलायचं नाही न ना मराठा सेवकांना उचलायचं न प्रशासनाला उचलाय सगळ्यांची इच्छा आहे इथं मरू द्या आम्हाला आमच्या आम्हाला आमची स्वयं इच्छा हेच विषय आम्ही लेखी स्वरूपात लिहित आहोत बाकी काय विषय